जत तालुक्यातील व्हसपेठ इथं कैलासवासी मालाबाई सुदाम हुवाळे यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्ताने वृक्षारोपण कार्यक्रम सोमवार दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी दावल मलिक देवस्थान मंदिरात संपन्न झाला. प्रमुख पाहुणे चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती हरिभक्तपरायण माननीय श्री तुकारामबाबा महाराज संस्थान हिरेमठ श्री क्षेत्र गुड्डापूरचे श्री श्री शब्र गुरुपाद शिवाचार्य यांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती हरिभक्तपरायण माननीय श्री तुकारामबाबा महाराज म्हणाले, मनोहर सुदाम हुवाळे कुटुंब मुंबईमध्ये राहत आहे. गावामध्ये येऊन आईच्या प्रथम स्मृती दिनाचा कार्यक्रम केला. पर्यावरण संतुलनासाठी वृक्षारोपणाचा स्तुत्य असा उपक्रम राबवलाय, हे कौतुकास्पद आहे. मनोहर सुदाम हुवाळे यांनी आईच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त वृक्षारोपण करण्याचा नवा पायंडा पाडलाय. आपण ज्या समाजात गावात राहतो त्या समाजाचा गावाचं आपण ऋण देणं लागतो. एखादा माणूस बाहेरगावी गेल्यावर पाठीमागचे सर्व विसरतो, परंतु हुवाळे कुटुंबांनी गावचे आराध्य दैवत दावल मलिक देवस्थान मंदिरात वृक्षारोपण करून आदर्श घालून दिलाय. वृक्षारोपण केलेल्या झाडांचे जतन व संवर्धन करण्याची जबाबदारी सर्वांची आहे. वृक्षारोपणाची काळाची गरज हरिभक्तपरायण तुकारामबाबा महाराज. सध्या जत तालुक्यात निम्मा पावसाळा संपून सुद्धा आजही काही गावांना टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. पर्यावरणाचा संतुलन बिघडलाय. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण ही काळाची गरज असल्याचं सांगितले. कार्यक्रमास माजी सरपंच राम साळुंखे, सरपंच पूनम तुराई, ग्रामपंचायत सदस्य भगवान तुराई, देवेंद्र गोपने, गंगामाई ग्रुप करेवाडी, अंबाजी वगैरे, सुखदेव साळुंखे, पैगंबर पाटील, वसंत निळे, अशोक निळे, संतोष पुजारी, दिलीप कांबळे, धोंडीराम गायकवाड, लहू कांबळे, कृषी मंडल अधिकारी जत आदी उपस्थित होते. मनोहर सुदाम हुवाळे, बाबासाहेब सुदाम हुवाळे यांनी आभार मानले.
गावचं आराध्य दैवत दावलमूर्ती चरणी या ठिकाणी वृक्षारोपणाचं लावायचं, पण नुसतं झाड न लावता सर म्हणलं त्याला कुपन देखील असणं गरजेचं आहे आणि ते झाड टिकलं पाहिजे, ही तितकीच जबाबदारी आपली असणार आहे. आणि त्याच अनुषंगाने त्याच पद्धतीचं नेटकं नियोजन या ठिकाणी केलं. आज मला वाटते कलाप महाराज आमच्या या ठिकाणी आहेत. या सगळ्याच मंडळींनी बघितलं की आपण ज्या भागामध्ये वावरतोय तो भाग दुष्काळी आहे, पण ह्या भागाला जर चांगलं हवामान पाहिजे असेल किंवा चांगला पाऊस पडला पाहिजे असेल तर प्रत्येक गावामध्ये सरांचा आदर्श घेऊन आज राहायला कुठे आहेत, मुंबईला आहेत. आज पूर्ण फॅमिली त्यांची ह्या ठिकाणी येते आणि आपण ह्या ठिकाणी आपल्या आईची पुण्यतिथी साजरी करते. आणि आईची पुण्यतिथी साजरी करण्याचा उपक्रम कुठला तर झाडं लावायचं आणि ह्या ठिकाणी एक वेगळा उपक्रम, एका वेगळा संदेश देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होतंय. आज खरोखर सरांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. मी त्यांना अजून एक कल्पना सांगितली की सर आपण हे कार्य करताय, हे कार्य करत असताना कुठल्याही पद्धतीने हा संदेश जनतेपर्यंत गेला पाहिजे.
हा विचार जनतेपर्यंत गेला पाहिजे. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतोय. मला बरं वाटलं की चांगला उपक्रम सर तुम्ही राबवलात. इथून पुढच्या कालावधीमध्ये तुमचा आदर्श आपण समाजाचा, आता बरेच मंडळी शिकतात आणि बाहेर गावाला जातात, पण आपण गावचं काहीतरी देणं लागतो किंवा गावाचं समाजाचं काहीतरी देणं लागतो, त्या नगरीचं काहीतरी देणं लागतो. त्या निमित्ताने प्रत्येकाची ऋणानुबंधन निर्माण होतात. कोण गावामध्ये आहे हे देखील माहीत पडत नाही. पण मी सरांच्याकडे बघितलं, ज्या पद्धतीने भाषण करत होते आणि सांगत होते यांचा सत्कार हे, यांचा सत्कार हे, प्रत्येकजण कागद देऊन तोंड बघितल्यानंतर तू एवढा मोठा झाला का म्हणणार आणि अंग डोक्यावर हात फिरवून निघून जाणार, त्याचं नाव देखील त्याला माहीत पडत नाही. पण सरांच्याकडे बघितलं तर प्रत्येकाचं नाव, सरपंच साहेब त्यांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. तर त्या पद्धतीचं प्रत्येकाची ऋणानुबंधन आणि समाजाचं काय, गावचं काहीतरी देणं लागतोय, ही जी भूमिका सरांच्या बघण्यातून बघायला भेटली ते एक कौतुकास्पद आहे. लहानाचं मोठं नेत्राचा दिवा, हाताचा पाळणा, तळ हाताच्या फोडावर ज्या आई वडिलांनी जपलं, एक एक दगड एकत्र केला. आज ज्या समाजामध्ये आपण जन्माला येतो, ज्या भागामध्ये आपण जन्माला येतो, आज ज्या लेवलला पोहोचला हे आपल्या आई वडिलांची पुण्य आहे, त्यांनी घेतलेलं कष्ट आहे. कारण आपली माणसं ऊस तोडी शेवट दुसरं काहीच केलेलं नाही. हातामध्ये सातत्यपूर्वक वेगळंच काहीतरी आपल्या हातात असताना आज आपल्या हातामध्ये लेखणी देऊन एक समाज उपयुक्त काम आणि समाजाचं खरोखर एक आदर्श काम आपल्या माध्यमातून सर बघायला भेटतंय. मी बागडेबांच्या चरणी, दाऊलमुनीच्या चरणी प्रार्थना करतो की आपल्या हातून असंच येणाऱ्या काळामध्ये देखील कार्य घडो आणि तुमचा विचार सातत्यपूर्वक इथून पुढच्या कालावधीमध्ये प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या प्रत्येक वेळेस पुनतीच्या माध्यमातून असाच उपक्रम या भागामध्ये आपण राबवत जावा, असंच मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. बरं, जाताना एकच सांगतो की सर महाराज.
मध्ये तरुण वर्ग आहे तोही वेगळ्या पद्धतीनं एक उपजीविका म्हणून काहीतरी कामं करतच राहतो, पण उपजीविकेच्या पाठीमागं ताकद निर्माण करणारी मंडळी खरं तर तुम्ही. या शेतकऱ्यांना मस्त राजकीय पुढारी आहेत, भरपूर माणसं आहेत तसे मंत्रालयामध्ये, देश पातळीवरती ना राज्य पातळीवरती, जगाच्या पातळीवरती काम करणारे माणसं खूप आहेत त्यांच्यासाठी. पण हे कदाचित कमी पडतील, कमी पडत आहेत, म्हणून तुमच्यासारख्यांना परमेश्वराने कदाचित जन्म घातलाय असं मला वाटतंय. कारण मी आता पत्रकामध्ये बघतोय, मीडियामध्ये बघतोय, सोशल मीडियामध्ये बघतोय की तुकाराम महाराज स्वामीजी हे स्वतःच काम सोडून हे जनतेची सेवा करण्यासाठी, मग माध्यम कुठलं का असना, शेतकरी असो नाही तर काही का असना, आज आपल्या गावातून जे पाणी वाहणार आहे कदाचित बाकीचे कुणीही श्रेय घेतलं तर चालेल, परंतु महाराजांचं श्रेय कुणी विसरणार नाही, हे सुद्धा काळ्या दगडावर चिरेल. म्हणजे मी कौतुक करतोय महाराजांचा, अशातला भाग नाही, सत्य परिस्थिती आहे. आणि या अनुषंगानं आज जे कैवारी मालाबाई सुदाम हुवाळे यांचा जो पुण्यस्मरण आहे ना, हे पुण्यस्मरण कदाचित यांच्या पावन पुण्याने किंवा यांच्या पादस्पर्शाने, यांच्या हाताने या ठिकाणी वृक्षारोपण करून आजचा हा प्रथम स्मृती दिन हा सोहळा संपन्न होणार आहे. आणि खरोखर ज्यादा वेळ नाही घेता, वेळ पण भरपूर झालेला आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु जाता जाता मला काही गोष्टी सांगायच्या आहेत. आई वडिलांची सेवा करा. ज्या अर्थी त्यांनी जन्म दिलेला आहे त्या अर्थी आपण हे जग बघतोय आणि या ठिकाणी तर आपण बसलोय किंवा उभारलोय.
माझं थोड्या वेळानंतर किंवा मी जतला जाईपर्यंत माझं काय होणार माझ्यावरती गॅरंटी नाही काही. पण जोपर्यंत तुमच्या समोर तुमचे आई वडील आहेत, तुमचे नातवंड आहेत, तुमचे काय असतील ते सगळे जे जीवाभावाचे किंवा रक्ताचे नाते, रक्ताच्या नात्याच्या पलीकडे जे आहेत, तर त्यांना प्रेम द्या, आधार द्या. मदतीच्या वेळेस म्हणजे अडचणीच्या वेळेस तुम्ही मदत करा. हाच एक या प्रकार या माध्यमातून किंवा या कार्यक्रमातून एक संदेश द्या.
गाडगे बाबा यांचे शिष्य सद्गुरू बागडे बाबा यांचे शिष्य माननीय चिक्कलगी भुयार मठाचे सर्वेसर्वा मठाधिपती आणि ज्यांनी कोरोना काळापासून ह्या जतच्या माणसाला जो खरोखर अडचणीत आहे प्रत्येक प्रकारे धावून जाणारे आणि आत्तासुद्धा जत तालुक्याच्या पाणी प्रश्नावर मंत्रालयापर्यंत धडक देणारे आपले मार्गदर्शक श्री तुकाराम बाबा महाराज यांना वंदन करतो. त्याचबरोबर गुरुपाद शिवाचार्य महाराज गुड्डापूर यांना वंदन करतो आणि माझे 2 मिनिटाचं मनोगत व्यक्त करून तुकाराम बाबांना मार्गदर्शन ते करणार आहे. तिला मान देऊन तुम्ही आलात याबद्दल मी मनापासून सर्वांचं स्वागत करतो. खरं म्हणजे ही संकल्पना ज्यावेळी मी बाबांना सांगितली, बाबा म्हणाले अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे, तुम्ही हे काम करायला हातात घ्या, तुम्हाला काय सहकार्य लागेल ते मी सगळं करतो. त्यामुळं बाबांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी हे सगळं घडवून आणलं आणि त्यांचं स्वागत करतो. त्याचबरोबर गुड्डापूरचे स्वामी महाराज यांनी माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचाही आभार मानतो आणि स्वागत करतो. त्याचबरोबर गंगामाई ग्रुप.